यंदा पहिल्यांदाच मतदानाचा अधिकार बजावत असलेल्या तरुण मतदारांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. त्यांच्याशीच बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांनी.
मतदान केंद्रावरती अगदी First Time Voter आहे आणि त्यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला आहे. हे आपण पाहू शकतो की हाताला अ, शाई लावलेली आहे. पहिल्यांदाच ही शाई तुम्ही अ, बोटाला लावलेली आहे. काय कसं फिलिंग होतंय?
एक्साइटमेंट वाटते आणि प्राऊड वाटतंय इंडियन होण्याचं.
अच्छा अच्छा,
आणि अ, स्वतःचा वोट टाकायला म हे होतं, आ आ मजा येते.
मजा येते मत द्यायला आले.
हो, की आता मी तसा यूथ आहे ना, तर माझ्यासाठी अ, पुढे जाण्यासाठी काय असू शकतं, फॉरेन पॉलिसीज कशा चांगल्या होऊ शकतात, को कोणाला वोट दिल्याने फॉरेन पॉलिसी चांगल्या होणार, कारण का मला पुढे बाहेर जायचं सपोज अभ्यासासाठी, तर पुढे कसं होऊ शकतं, त्याच्याप्रमाणे मी वोट दिलं.
अच्छा, विकासाचा मुद्दा जो आहे तो डोक्यात ठेवला होता. शिक्षणाच्या काय पॉलिसी असतील, त्याचबरोबर फॉरेन पॉलिसी काय असतील, आपल्या मतदारसंघामध्ये कोणत्या स्वरूपात विकास व्हायला हवा, अशा स्वरूपाचे जे बेस जे मुद्दे होते ते या ठिकाणी त्यांनी म्हटले, या व- मांडलेले आहेत. यावरूनच आपण समजू शकतो की नवमतदार कोणते विजन डोक्यामध्ये ठेवून या ठिकाणी मतदान करायला येतोय. कॅमेरा पर्सन नरेश विशाल सोने, Zee चोवीस तास, Mumbai.